कोटीरामजी पवार माल्लेड येथील आहेत, उपाध्यक्ष होते जिल्हा परिषद ठाणे, संचालक टीडीसी बँक ठाणे यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश होतोय. श्री रामचंद्र कान्हू दळवी शिरवली येथील आहेत, उपजिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. श्री प्रकाश सीतारामजी पवार टेकावडे येथील आहेत, तालुका प्रमुख मुरबाड येथील होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. माननीय श्री बाळकृष्ण काळूरामजी चौधरी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. श्री गुरुनाथ श्यामसुंदर झुंजारराव सरळगाव उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. श्री धनाजी तुकारामजी दळवी अंबोळे येथील आहेत, सचिव मुरबाड तालुका, त्यांचं देखील भारतीय जनता पार्टीत स्वागत. श्रीमती रेखा कृष्णा इसामे शिवळे येथील महिला आघाडी प्रमुख. सागर रमेश कडव, अनिल देसले, अनिलजी देसले, अनिल सखारामजी देसले साजई येथील आहेत, गटनेते होते पंचायत समिती मुरबाड येथील. प्राजक्ताताई मोहन भावार्थे करवले येथील आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. प्राजक्ताताईंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. बळीरामजी आगविले यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. बरेच कार्यकर्ते आहेत पण ट्रेनमध्ये उशीर झाल्यामुळे ते पोहोचत आहेत.
मुरबाड मतदारसंघातील सुभाष पवार आणि असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण आयोजित केलाय ते राज्याचे आपल्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आपले माजी मंत्री कपिलजी पाटील, सुभाषजी पवार, दोन्ही मंडळाचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, जमलेल्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे प्रथम देश, नंतर पक्ष आणि नंतर आपण, ही भूमिका खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं हे एक चांगलं वाक्य आहे. आणि आपण सगळ्यांनी आज पहिला विचार केला पाहिजे की पहिल्यांदा आपण देशासाठी एक संघ झालो पाहिजे, नंतर मग पक्षासाठी एक झालं पाहिजे.